नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज असं नागपंचमी, नागपंचमीच्या सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आणि आज नागपंचमी स्पेशल पातोळे बनतले घरात सगळ्यांच्याच. तर तुमका दाखवतोय पातोळे कसे बनवता. आणि आता मी जातोय शरवडा आणूक, जी नागोबाच्या पूजेक ना लागतात ना शरवडा, व्हाईट कलरची पानं असतात ना ती, इकडे सगळ्यांका माहिती असते ती. तर ती आणूक जात आहे. बघूया, इकडे आमचे काका आहेत ना ते लास्ट टाइम त्यांच्याकडे गेलेले आहे मी कोंबडी आणूक, त्यांच्याकडे आहोत शरवडा, म्हणजे ती वेली जातात ना ती थंयसर त्यांच्याकडे आहोत. तर बघतोय भेटतात काय. वळाक पाणी भरपूर हा. पूजा करतो. अहो पुजल्यात नागोबा, नागोबा पुजल्यात काय? खडे बसलो. शरवडा खंय गावतली असत हरी का सांगा होते खंय तोडून घातली कोणी म्हणा
खंय हा तितक्या झाड होता चरणाक.
होती सर, माका आता सांगलं पुजल्यात मग नागोबा. जरा कमी कर, बंद कर बंद कर बंद कर बंद कर बंद कर. हा कॉपीराईट लागता नाही तर.
कॉफी रे
किरण्याची सगळ्यात पहिली पूजा किरण्याची झालेली हा.
फक्त या
झाले काय पातोळे?
हो हो अजून काय नाही बापा कोण बसून.
सकाळी केले का सकाळी सकाळी नाही करू
मगाशी तर बागासून खडेसून जाय होतं,
बेल आडू केले
बेल अडूक गेलेलं. बघते तर मी शरवडा बघते गावतात काय.
कधी वर
दरवडा
हा
कधी वर
दरवडा ती सगळी चार
खंय नको मी घेते बघते काय गावली तर मग बघूया.
करू नाही या.
नाही मी करूक नाही अजून, करते मला आता. ह्यो टिपलो हडे खडे सुबा काय गे झाला जवान.
ए बंटी, काय रे किती रे आमची करते आमची.
हा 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 किरण्याची तर पूजा झाली करून. सगळ्यात पहिली किरणच नंबर लावायचा, ते कसली घाय लागलेली असता <laughs> इकडच्या सगळ्यांका माहिती असताला. शरवडा फक्त बघते भेटतात काय. इकडे होती, आता बघूया असत काय ती. अरे देवा, ह्याला उडबडून लोकांनी जितके आहात तितके काढून घेत हेच.
सगळी हेल्यानी तोडून घातल्याने सगळी घेऊन गेले. रवलेली आमका ही एवढी भेटली आहात. अजून थोडी बघतोय ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे भेटतात काय. अरे हय मोबाईल घेऊन काय करत, थोडी पूजा कर मरे.
आत्ता इलय.
शरवडा खंय उरबुडून सगळे गेल्यात तुम्ही.
मी नाही अरे, आता लगेच नाही केलं, उडी मारून मारून काढली.
मग गोळ मारून मारून काढल्यात काय काय. ओ का
वरतून काढ बरं हात झाल्या.
अगे नाही मग दी मग थोडे आत इतकीच गावली बो.
किती गावली चालू आहे, तुम्ही त्यांना तयारी करून देते सगळे, ते करतो हाक गेले हो तयारी करून देते.
ही झाली पूजा. गोळ मारल्याने सगळ्यांनी.
अरे सगळ्यांनी या ठेवून नाही किती दर किती देव काढून ठेवली मरे, जराशी सुकल्यासारखी झाली ती बघ काढून ठेवली.
दोन पाना दी पुरे, दोन तीन पाना दी इतक्या असं नाही तिचं.
पुरे एक अजून पाहिजे.
नको बस, धन्यवाद.
किती लोक आली काय सांगायचं होय नाही.
ओके हैसरच तुमचे जास्त दिसतं, आणखी खंय दिसणार नाही. आणि मसुट्याकडे होती.
ती मसुट्याकडे आणि मी काहीतरी वाट्याक बघलंय रे.
आणि नाग्याच्या थंयसर बघ दुकानाकडे जाताना वरती आहात ते.
होय होय दुकानाकडे जाताना तू काहीतरी बघलंय मी.
बाबा या पडता किती. चल ये, चल मोबाईल मगे बघ, पूजा कर दादा. काय करता बाय.
दरवाडा पण की आता येऊ पण किती गावात नाही त्याला बघितले.
बॉडी बघा, बॉडी स्टील बॉडी. असा करा मग, असा करा. आट, आ, खतरनाक फेमस जातले आता ते. शरवडा तर भेटली हं. शरवा शरवडा भेटली. आता फटाफट जातोय आणि पूजा करतोय. पाच मिनिटं माझी फुकट गेली, दहा मिनिटं. पाऊस इलो ना त्याच्यामुळे ते किराण्याकडे थांबलेलं आहे. जातोय फटाफट आणि पूजा करतोय. आणि मम्मी पातोळे कसे करतात ते दाखवतोय. पूजेची तयारी चालू आहे ना, नागोबा ठेवलंय आणि फुला वगैरे. आता गंध काढताय. हा हो, उभीच होती ते. ते का पूजा करू गेलो. हा बोको येलो पूजा करू माझ्याबरोबर. का अय्ये गुल्लू गुल्लू अय्ये अय्ये. उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी. नाही चंदन झिजणार नाही आपण.
चंदन वेळ लागला
हम्म.
का?
ए बंटी, त्या गाण्याचा अर्थ कळलो का रे तुका?
हा हो, उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी.
काय तू सांग. चंदना परी सांग बघूया काय तर सांग माका.
हा चंदनासारखं झिजावया हा.
सांग. हा, तुका देवान ह्या ह्या दिलो ना जन्म.
हा
हा, तो काय करू,
भक्तीसाठी.
भक्तीसाठी.
चांगली भक्ती करून जो चंदना सारखं झिजोय.
हम्म
हा, उत्तम कर्मामध्ये ठे.
भक्तीसाठी, याच्यासाठी ना, भक्तीसाठी येतं.
हा, बाकीसाठी झिजवू नको. संसार प्रपंच असाच.
भक्तीसाठी झिजय.
हा, असं परमार्थ करून तो उभा जन्म तुका चांगलो देवान ह्या देवा दिलेला.
हम्म
हम्म, कळलं ना? गाणं म्हटलं ना त्याचा अर्थ सुद्धा समजावला.
थांब जरा, चंदन लाय तुका. उभा जन्म. तुम्ही नागोबा पुजल्यात काय? नागोबा पुजल्यात? नागोबा पुजल्यात काय?
का?
नागोबा पुजल्यात काय?
हय ना गो, आमचा काय काय पुजल्यात. पुजल्यान गेलो पूजा करून.
नाग्यान पुजलो, नाग्यान नागोबा पुजलो.
हो.
हम्म.
आम्ही आपला हात जोडलो.
आमचो पुजूचो हा. मम्मी जेवण काय?
लाईट गेली.
वाटाण्याची आमटी,
आणि
कुरडूची भाजी, पातोळे आणि पेवग्याची भाजी.
आणि काय? ओके ठीक आहे. कुरडूची भाजी दाखवूया.
दाखव.
ठीक आहे.
वरण आणते थांब दुसरी.
तांदूळ दे. वस्त्र ठेव हा.
होय. गंध फुल घाल पिंजर आणि तांदूळ घाल. तस आहे तसा. लाईट एकदम बरा मस्त. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः.
कुरडूची भाजी.
तेल तापला नाही, कढई तापली, तेल घातला, त्यात कांदो आणि मिरची
तेल पण तापला, कांदो घालूया आणि मिरची.
मिरची फक्त वाफेर शिजवई माई, अजिबात पाणी घालणार नाही.
फक्त वाफेर शिजवूया. पाणी अजिबात नाही घालायचं, पाणी सुटतला आपणच तिथं. पाणी घात पाणी जास्त घालता का नाही.
हां,
मंद गॅसवरती ठेवायची. कांदो मिरची भाजली, आता आपण कुरडूची भाजी घालूया हेतूत आणि परतून घेऊया.
आणि नंतर त्याच्यानंतर ही डाळ टाकायची आणि फक्त वाफेर शिजवून घ्यायची.
हा नंतर डाळ टाकायची. हम्म वाफेर शिजवायची फक्त, जास्त पाणी नाही घालायचं. जरासं टाकायचं पाणी, नंतर आपणच पाणी सुटतं.
हम्म.
बरी परतून घेवायची भाजी.
मीठ टाकायचा
चवीनुसार मीठ, बाकी कुछ नहीं.
थोडासा घालायचा, कारण का ती भाजी जरा आटता ना नंतर शिजली काय, हा शिजली काय कमी होता, म्हणून थोडा घालायचा मीठ, नाही तर खारट होतली.
मग अजून अजून हम्म, हम्म, हम्म.
हो, भाजीतलं पाणी आटलं आता, त्याच्यात खोबरं घालूया.
भाजी तयार झालेली आहे, खाने के लिए रेडी है, आ जाओ खाने के लिए. कुरडू की भाजी
कुरडूची भाजी तयार झालेली आ. चला आता पातोळे करूया.
झाली मा डन, मस्त एक नंबर.
खोबरा जरा शिजाने ना त्याच्यात
हम्म. हे सगळे पातोळे थापून ह्या करून झाले आणि ग- टोपात गरम पाणी, गरम पाण्याच्या वरती पातोळे ठेवले आणि त्याच्यावरती अजून एक झाकण ठेवले आम्ही.
येते.
न कितकी मिनटं ह्या करू ही?
पंधरा मिनिटं
पंधरा मिनिटात जातले रेडी पातोळे. पप्पा इकडे भरतात हे बघा, चिकट येतात
चिकट येतं.
दरवर्षीचा काम.
लक्ष बरोबर, लक्ष लक्ष वखड्या त्यांचं बरोबर लक्ष देऊन चिकटा येतं फुटात बिटात म्हणा,
चिकटवच नाही तर शॉर्ट गावतले ना, फुटलीच.
नाही तर शॉर्ट गावतलं आवशी कडचं.
<clears throat> जेवण वगैरे झाला, आता वाडवडिलांका वाडी उतरले वा.
वाडी दाखवली हा अधिष्ठानाकडे. तर जेवणाची तयारी मस्त पात पातोळे, आमटी, निरफणसाची कापा, ही पेवग्याची भाजी, याच्यात याची कसली की कुरडूची भाजी आहे. चला या जेवाया, जेव घ्या. कुरडूची भाजी. जेवण रेडी हा. पातोळे, नागपंचमी स्पेशल पातोळे, कुरडूची भाजी, ही पेवग्याची भाजी, निरफणसाची दोन कापा आणि आमटी आणि भात. हसतंय का? या जोग मित्रांनो, नागपंचमीचा व्हिडिओ कसं आव-, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि परत अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.